नमस्कार मंडळी, मी Prakash Ghavali, Prakash Ghavali या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज मित्रांनो बऱ्याच दिवसानंतर आपण आज ब्लॉग बनवतोय. तर मित्रांनो आज आपण आलो आहोत भायखळा प्राणी संग्रहालय राणीबाग वीरमाता उद्यान राणीबाग या ठिकाणी मी आता आलो आहोत. तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी आज थोडं संडे आहे, पण आज तर काही एवढे हे नाही. आपण तिकीट काढले आणि बाकीची माझी जी मुलं आहेत, फॅमिली आहे ती पुढे गेले. आणि आता आपण आज आतली पूर्णपणे आपण आज टूर करणार आहोत इकडे आहेत. तर आपण <clears throat> चला थेट आतमध्ये आणि पाहूया आतले animals. पाहू शकता animal पाहण्यासाठी बरीच सारी मंडळी म्हणजे आपली जी मुले आहेत तर ती ह्या ठिकाणी आलेली आहेत. आतमध्ये आल्यानंतर राईट साईडला हे पाण्याचा हे केलंय, धबधबा केलाय आणि छोटे छोटे असे animal दाखवले गेले.
अबू फोटो काढ मला.
वॉटर बघा दाखवले बघा. मंडळी आपण आतमध्ये आल्यानंतर इथे लोकेशन दाखवलेत. दिस वेळेला म्हणजे ह्या लाईनला जे काय काय आहे तर ह्या फोटो त्यांनी दाखवलंय. आणि बघा बघा ही छोटी मुलगी पण बघते. आणि आमची बघा हे काला घोडा फेस्टिवलचा हे दाखवलंय. चेतू चेतू मॅप बघतोय, मॅपचा फोटो घेतोय. बघा हा मॅप आहे, हा पूर्ण मॅप आहे. Your guide to, हा बघा माहितीच नाही.
इथे काहीच नाही.
ही पाहू शकता तुम्ही, ही तोफ आहे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातली. ही तोफ ठेवल्यानंतर आतमध्ये खूप पाहण्यासारखं आहे. चाललोय आपण. कोण मम्मी ना असतील कुठेतरी.
का पाहिजे? हो पाहिजे. आपण फायनली आतमध्ये आल्यानंतर समोरच लायन, ते आता त्याला घेऊन गेले वाटते कुठेतरी, नाही आहे. तर थांबा, मी लवकर येत, वेट फॉर कमिंग सून. तर ह्या ठिकाणी लायन होती 2-3, लास्ट टाइम आम्ही आलो त्यावेळी होती ते लायन. आणि समोरच मंडळी जात आहे आतमध्ये आणि आतमध्ये तो बघा एलिफंट, तो बाहेर निघाला एलिफंट. एलिफंट जातोय आतमध्ये चेतू. एलिफंट एलिफंट त्याचे एलिफंट टायगर, पाठीमागे लायन, नंतर अस्वल आणि आता आपण बघणार आहोत वाघ. वाघ आहे वाटतं. बघण्यासाठी मंडळी धडपड करते, खूप मंडळी आहेत. तर बघा दिसतो आलाय वाटतं, कारण मंडळींची उत्सुकता आहे ते बघण्यासाठी.
आला बाबा आला आला बाबा आला आला आला. कर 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 कर. एवढा रे गेला लपला पाठी मांग. तो बघ, तो बघ, तो बघ, तो उभा राहिला. ए मम्मी, तो बघ कसं झोपलाय तो, पाय हे करून उभा करून.
आता चाललोय हे तरस आणि बिबट्या पाहण्यासाठी. आता कारण आतमध्ये आहेत काय म्हणा, पावसाळ्यामध्ये ह्या लोकांनी प्राणी खूप कमी केले. हाय चेतू आहे तो बघा तरस झोपला आतमध्ये, तरस झोपलेला आहे. आणि कुठे तो बघा दुसरा पण आहे, तो बघा दुसरा पण आहे, तो बघा झोपलेले आहेत. दुपारची वेळ झालेली असल्या कारणाने झोपलेले आहेत. चला काय ते? हाय बिबट्या, बिबट्या होता तो बघा, हाय हाय आतमध्ये झोपला आहे तो बघा.
बंद केलं नाही वाटतं. बंद केलं नाही.
हाय इथे बिबट्या आहे पण झोपला आहे. हा, तिथून तिथून गेले असेल तर तिथून दरवाजा आहे ना.
जाळी का लावलेली पूर्ण ठिकाणी? दरवाजा पण त्याने आतमध्ये टाकले म्हणून ना.
हा हाय.
तिकडे आहे ना ते ह्याच्यामध्ये. तो बघा, तो बघा, तो बघा, तो बघा, तिथे खाली बघा झोपलेला आहे.
हो बघा, एक झोपलेला आहे खाली. हो झोपला आहे तो आतमध्ये,
हो, गेल्या टायमाला फिरत होते ना दोन्ही पण.
झोपला आतमध्ये. प्राणी आहेत आतमध्ये पण झोपलेले आहेत, कारण दुपारची वेळ झाली आहे ना. हो, मंकी मंकी मंकी, छोटे छोटे मंकी. त्याची जे पुढे पुढे.
हा, त्यांना पाईपलाईन असतात. नाही नाही नाही, ते जे ह्याच्यातलं पाणी असतं ना, ते पाईप येतात, परत पाठी येते, खाली येतात. हा, तसं येतं. हा, असं वाटतं की तो पाणी कुठून तरी येत आहे, पण तो पाणी परत पाठी जाते आणि परत खाली येतं. नाही मम्मी, दोन्ही हो, तीन प्रकारची आहेत, तीन प्रकारची आहेत.
हा,
ए छोटेवाले ते हे काय ते चितल, ते छोटेवाले आणि ज्यांना चिकन आहेत.
इथून इथून दिसतात बघ, इथं छान दिसतात. रोज garden. आम्ही आता डीर पाहून आल्यानंतर आता आलोय garden साईडला आलोय, रोज गार्डनला. पाहू शकता तुम्ही रोज गार्डनमध्ये किती हे आहेत.
तेजू काय करते आतमध्ये?
ते बघ, त्यांचा ती टेक्निक असते हा काय, सगळे असे बाहेर बघतात आणि आपला बोचन हात.
यहाँ की तरह ही रहता। अरे कि यहाँ थोड़ा ज्यादा अच्छा है।
थांब चेतू, इथे थांब, मस्त आहे. हे ते पुणे पुणे थांब तिथे. पेंग्विन आतली बाजू घ्या. पेंग्विन पेंग्विन आला आबा आला आबा आला. ते शिकते ते. चला
तो खातोय.
फिश टाक, फिश तो.
खातो बाबू.
अरे बापरे,
बघा अक्का खाला.
तो
दोन खाल्ला त्यानं.
हो काय तो ना
तोंडात कॅच घेतो.
बांगडा. अरे बापरे, काय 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 करतात या
पण ते अक्काच कसं खातात ते?
लोक बघतात,
खातात ना ते.
बघतात लोक ना. फिश करा ते
ते कशी डुबत नाही. ते बघ आले आतमध्ये.
पेंग्विन.
त्याच्यामुळे पाण्यात तरंगतात. ते छोटी मछली पण आहे वाटतं. वाव, हे बघ, हे बघ, डान्स करतात आहे. अरे तो तो डान्स करतात, तो डान्स करतात.
हे सगळे इकडे, ते सगळे आता इकडे आले.
ते तुझ्या हातात बरं ना.
पुढे कोण आहे? साप आहे. दाखव दाखव कुठे साप आहे तो.
मला दिसला नाही पण कोणी धावली.
ते धावली
हा, चला पटकन.
मंडळी. ते तेजस्वीने आतमध्ये इकडे साप दिसला म्हणते.
अरे मला नाही दिसला, पण दादाला दिसला बोलते.
हा
चला ना.
दादा दिसला कुठे?
पण मला ना, मी नाही पाहिलं नाही.
नाही बघितला हा ये
तो पण इकडे सापचा बोर्ड आहे.
दाखव कुठे साप तो.
तो बघ. नाही नाही, चला चला पण.
हा बा बा बघ तो बघ दिसला. <laughs> त्या बोलवू नको ना, बघ कोबरा कोबरा इकडे. चला बोलू सापला नको, तेजस्विनी घाबरली. हा कर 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 कर, हा कर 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 कर, ए कर ना, कर, अरे कर, हा हा कर कर बाई, आता पाऊस चाल. हा असा बाबा तेजूत पाय लागेल. वटवागुळ मंडळी पाहू शकता तुम्ही, वटवागुळ इकडे खूप आहेत. जुनी झाडं असल्या कारणाने वटवागुळ, ईगल खूप पाहायला इकडे भेटतात. आम्ही चाललोय आता बर्ड पॅराडाईज, पक्ष्यांचे नंदनवन पॅराडाईज. इथं उभी राहते ये. तेजू काय ना
अक्षय आता कुठे पोपट बघितला होता है ना? जाळ्यातून नाही बघितला होता.
आता कुठे पोपट जाळ्यातून नाही बघितला.
जा घे जा. टॉटॉइस ए इकडे काय हे टॉटॉइस.
ऊन शेकतोय.
टॉटॉइस.
खूप फास्ट धावतोय.
चलो.
चला.
हो.
तेव्हा होता तेव्हा त्याला हात नाही लावला. तिकडे आहेत ना, त्या वरती बघ, तिकडे बघ किती बसले.
तेव्हा ऊन शेकतोय तेव्हा.
हे चावतात कसले?
हा दाखव चेतू, हात दाखव. हा
इथे बघ, इकडे बघ, बाबा बसलाय कसा बघ. अ परी, तो बघ कसा बसलाय.
कुठं आहे? इथे. ह्या ठिकाणी कासव दोन प्रकारे आहेत. एक पाण्यातील कासव आहे आणि एक जमिनीतील कासव आहेत. आपण पहिल्या पाहिल्या त्या पाण्यातल्या होत्या आणि आता आपण पाहतोय त्या जमिनीतल्या आहेत. हे बघा, हे बघा, जमिनीतले आहे कासव.
हे बघा तिकडे पण, तिकडे बघा, तिकडे बघा, डिझाईन वाले डिझाईन.
एकदम माती कलर, पूर्ण कासवच ती वेगळी आहे. का डिझाईनवाल्या कासव आहेत. पूर्णपणे कासव ही वेगळी आहे. वरती वर हे बघा. आणि पाण्यातली जी कासव असते ती वेगळी आहे. कारण आम्हाला ती पहिल्यांदाच हे पाहायला मिळालं आहे. कारण हा जो फरक आहे कासवमधला जो फरक आहे तो आज आपल्याला पहिल्यांदाच पाहायला मिळाला आहे. त्या बऱ्याच साऱ्या कासव आहेत आतमध्ये. त्या बघा, ते बघा, तिकडे गेला पूर्णपणे मामा ते बघा, तिकडे भरपूर आहेत.
तो बघा आला इकडे.
त्या बघा, बरेच सारे आहेत. त्यांचा कलर ते पूर्णपणे मातीचा आणि वरचा जो त्यांचा जो कवटीचा भाग आहे तो सुद्धा पूर्णपणे वेगळा. सापांबद्दल सुद्धा माहिती दिली बघा. नाग, घोणस, मण्यार, फुरसे हे प्राणी आहेत, साप आहेत. तर आम्हाला ते गावाला पाहायला मिळतात. पाहू शकता हे बघा, खूप खूप छान अशी माहिती दिली. हा नाही, याच्या आतमध्ये नाही आहेत. खुर्स आहे. चला
मग तुला कुत्ता चावलेला?
मगर बघायला आलेलो आहेत. मगर बघण्यासाठी पाहू शकता खूप लाईन चालली इथे. छान बनवलं आहे, बघण्यासारखं आहे. मुलांना किंवा प्रौढ लोकांना हे खूप बघण्यासारखं आहे. ती बघा, ती बघा पाण्यामध्ये दिसली. किती आहेत? किती आहेत? दोन आहेत ना? दोन आहेत त्या पाहू शकता. पाण्यामध्ये आहेत, दोन आहेत त्या बघ. हे बघ, ती मोठी आहे,
देख उधर, देख उधर कोने में देख, पानी में देख, पानी में सो रहे हैं.
दोन आहेत.
वो देख इधर भी एक है ना.
तू तू हे इथे इथे थांब इथे. दोन.
झोपलेले आहेत पाण्यात.
पण पहिल्या वरती बघून वरती एवढे दिसत नाहीये, म्हणून बघण्यासाठी आता आलो आहोत थेट ग्राउंड फ्लोअरला. ग्राउंड फ्लोअरला तुम्ही पाहू शकता बरेच सारे मंडळी आहेत तिकडे, फोटो घेत आहेत, कोणी शूट करत आहेत. कुठं आहे? हो नाही नाही दिसत आहे रे. तो बघा मोठा आहे तो बघा, पाण्यातून दिस. पुढे गेला, पुढे गेला, या पुढे या, पुढे या तेजो, पुढे गेला, पुढे गेला, नाही दिसत रे, कारण पाण्याचा कलरच
इथून ऑक्सिजन जात ना.
नाही, नाही दिसत. हा वरती गेला, वरती गेला तो.
ब्लॅक दिसतंय, ब्लॅक दिसतंय.
नाही ते वरती वरती कुठं आहे? नाही दिसत. हा तुम्ही त्या पाहू शकता, याच्यामध्ये एक झोपलेला आहे, तो नाही दिसत.
इकडे पाहिजे ना.
कुठे? चला चला, do can you पाहू शकता प्राण्यांची इथं माहिती दिली.
एक आदमी उसको बुला नहीं रहा.
ते बघ झाडावर बसलेले आहेत बाई सर्व पक्षी. ते बघ कुठे गेले ते,
मग ते बघ चालतंय, ते बघ तिकडे चालतंय. तो बघितलंस काय?
बघ केवढा आहे तो.
तो बघ पिंक कलरचा बघ, तिकडे बघ. तो बघ.
वेगवेगळे आहेत सगळे. तो बघ केवढा तो बघ. तो बघ केवढा. यांची गाणी नाही सुटतात.
कुठे मुंगूस? हा अरे बाबू ये बाबा, पुढे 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 हवे मुंगूस.
हा काय मुंगूस?
हे बघ, ये काय ते खायला आलंय ते.
मग ते ह्यांना कसं नाही पकडत तू?
नाही कसं पकडेल ते?
पण कोंबड्याला पकडत.
का?
मग मुंगूस मुंगूस कोंबडा नेतो ना मग?
हो. न पाहिलेला प्राणी मुंगूस आपल्याला, कारण ही जो प्राणी आहे तर आपल्याला खूप
काय तर माहितीये का मम्मी, इथं साप येतात ना पक्ष्यांना खायला, पक्ष्यांना खायला साप येतो ना, म्हणून तो इथं खातो ना सापाला. अरे एवढं झालं वरतून कुठं आहे?
आम्ही जवळजवळ 12 ते 12:30ला आतमध्ये गेलो होतो, garden मध्ये गेलो होतो झू पार्कमध्ये. आता जवळ 4:30 वाजले, आम्ही आता बाहेर पडलो. आज तुम्हाला मी आजचा जो व्हिडिओ होता तो पूर्णपणे मी दाखवला आहे. आपला सर्व काय बघण्यासारखं आहे. आपण फॅमिली टूरसुद्धा इथे करू शकता, कारण पूर्ण पूर्ण दिवसाचा आपला जो तास आहे, सकाळी हे 9 वाजता उघडते, संध्याकाळी 6 वाजता बंद होतं. तर ह्या पूर्ण वेळेमध्ये आपण आपली एक फॅमिली पिकनिक म्हणून आतमध्ये होऊ शकते आणि आतमध्ये आपण खायला आणि प्यायला काही घेऊ शकता आणि कमी पडलं तर आतमध्ये आपण काही घेऊ शकता. मित्रांनो, आजचा हा माझा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण नक्की कळवा आणि मी आता हा व्हिडिओ इथंच थांबवतो. धन्यवाद.